तर महादेवाची एक वेगळी कहाणी आपण इथे प्रस्तुत करत आहे. तर सर्वांचं स्वागत आहे. स्क्रीनला डबल टॅप करा आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. चला, आणि सबस्क्राईब पण करायला विसरू नका. तर महादेवाची एक रहस्यमय कहाणी आहे. या कथेत ब्रह्मदेवाचे केलेल्या तपश्चर्येनंतर भगवान शिव त्यांच्या मांडीवरून बालकांच्या रूपात प्रकट झाले. या कहाणीतून त्यांची शक्ती आणि वैभवाचे दर्शन होते. तसेच शिवशंकराच्या अनेक कथांपैकी एक म्हणजेच त्यांनी जगाला वाचवण्यासाठी विष प्यायला, त्यामुळे त्यांचे नाव काय झाले हो? नीलकंठ असे प्रसिद्ध झाले, है ना. गाण्यामध्ये पण आहे बघा महादेवाच्या आरतीमध्ये. तर नीलकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. महादेवाचे एक रहस्य कहाणी, बालशिव आणि ब्रह्मदेव. तर ब्रह्मदेवांची तपश्चर्या. एकेकाळी ब्रह्मदेवांना शिवांच्या उत्पत्तीची चिंता वाटली. ते तपश्चर्येत बसले आणि भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला. बालक शिवाची उत्पत्ती, है ना. ब्रह्मदेवाच्या कठोर तपस्याने प्रसन्न होऊन भगवान शिव त्यांच्या मांडीवर एक बालकाच्या रूपात प्रकट झाले. ही कथा शिवाची शक्ती आणि वैभवाचे एक रहस्यमय पैलू उलगडते, है ना. तर महादेवाची आणखी एक प्रसिद्ध कहाणी, विषप्राशन. तर विषबाधा. देवांच्या आणि राक्षसांच्या संदर्भात समुद्रमंथनातून विष बाहेर आले. हे विष संपूर्ण जगाला नष्ट करू शकत होते. तर विषप्राशन, जगाला वाचवण्यासाठी भगवान शिवाने हे विष प्याले. विष प्याल्यामुळे त्यांचे कंठ निळे झाले, म्हणून त्यांना नीलकंठ या नावाने ओळखले जाते. तर अशा प्रकारे बघा, त्यांच्या शिवशंकरांच्या भरपूर अशा कथा आणि कहाणी भरपूर आहेत. तर त्यातील भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या तीन कथा आहेत. भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या तीन कथेतून विष्णू आणि शिव यांच्याबद्दल पुराणातील ती मनोरंजक कथा आहे. जेव्हा विष्णू शिवांचे घर बळकावते. आता ही स्टोरी खूप मोठी आहे, बापरे. बघते चला काय आहे. बद्रीनाथ विषयी एक दंतकथा आहे. इथे शिव आणि पार्वती राहिले होते. हे हिमालयात सुमारे 10,000 फूट उंचीवर एक भव्य ठिकाण आहे. एके दिवशी नारद मुनी विष्णूकडे गेले आणि म्हणाले, तुम्ही मानवतेसाठी एक वाईट उदाहरण आहात. पूर्ण वेळ तुम्ही फक्त आदिशेषावर पडलेले असतात आणि तुमची पत्नी लक्ष्मी ती तुमची सतत सेवा करत असते आणि ती देखील गरजेपेक्षा जास्त. तुम्ही पृथ्वीवरील इतर जीवांसाठी आदर्श उदाहरण नाही आहात. जीवनसृष्टीतील इतर जीवनासाठी तुम्ही काहीतरी उपयुक्त केले पाहिजे. तर या टीकेतून सुटण्यासाठी आणि स्वतःच्या उन्नतीसाठी विष्णू खाली हिमालयात आले आणि त्यांची साधना करण्यासाठी योग्य जागा शोधू लागले. त्यांना बद्रीनाथ सापडले, एक सुंदर असे घर ज्यात सर्व काही होते त्यांना हवे होते तसेच. त्यांनी साधना करण्यासाठी उत्तम जागा. त्यांना तिथे घर सापडले आणि ते दार उघडून आत गेले. पण नंतर त्यांना कळाले की हे तर शिवाचे निवासस्थान आहे आणि तो माणूस भयंकर आहे. जर त्यांना राग आला तर तो अशा प्रकारचा आहे की तो तुमच्यासोबत स्वतःचा देखील गळा कापून टाकेल. खूपच भयंकर माणूस. तर विष्णूने एका लहान मुलाचे रूप घेतले आणि घरासमोर बसला. शिव आणि पार्वती जे फिरायला गेले होते घरी परत आले. जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांच्या घरासमोर एक लहान बाळ रडत होते. ह्या लहान मुलाला इतके रडताना पाहून पार्वतीची ममता जागी झाली आणि त्या मुलाजवळ जाऊन त्याला जवळ घ्यावे असे तिला वाटत होते. शिवाने तिला अडवले आणि म्हणाले, त्या मुलाला हात लावू नकोस. त्यावर पार्वतीने प्रत्युत्तर दिले की किती कठोर आहात तुम्ही. तुम्ही असे कसे म्हणू शकता? शिव म्हटले, हे चांगले मूल नाही. ते आपल्या दारी स्वतःहून कसे आले? आजूबाजूला कोणीच नाही. बर्फांमध्ये त्यांच्या आई वडिलांच्या पायाचे ठसे नाहीत. हे मूल नाही. पण पार्वती म्हणाली, ते काही नाही. माझ्यातील आई ह्या मुलाला असे सोडू शकत नाही. आणि मी मुलाला घरात घेऊन गेले. ते मूल तिच्या मांडीवर बसून खूप आनंदी होते. शिवाकडे आनंदाने पाहत होते. शिवाला याची परिणाम माहीत होते, पण तो म्हणाला, पाहूया काय होते. पार्वतीने मुलाचे सांत्वन केले आणि त्याला खाऊ घातले. त्याला घरात सोडले आणि शिवासोबत जवळच्या गरम पाण्याच्या झरण्यावर आंघोळीला गेली. जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना दार आतून बंद दिसले. पार्वती हैराण झाली. दरवाजा कोण बंद केला? शिव म्हणाला, मी तुला सांगितले होते ना, मुलाला उचलू नकोस. तू मुलाला घरात घेऊन आलीस आणि आता त्याने दार बंद करून घेतले. पार्वती म्हणाली, आता आपण काय करायचं? शिवाकडे दोन पर्याय होते. एक म्हणजे त्यांच्या समोरील सर्व काही जाळून टाकायचे, दुसरा म्हणजे दुसऱ्या रस्त्याने निघून जायचे. तर तो म्हणाला, चल दुसरीकडे कुठेतरी जाऊ, कारण हे तुझे प्रिय मूल आहे, मी त्याला हात लावू शकत नाही. अशा प्रकारे शिवाने स्वतःचे घर गमावले आणि शिव आणि पार्वती स्वतःच्या देशात परदेशी बनले. ते आजूबाजूच्या परिसरात फिरले, राहण्यासाठी आदर्श जागेचा शोध आणि शेवटी केदारनाथमध्ये स्थायिक झाले. किती सुंदर कथा आहे बघा मराठीमध्ये आपल्या. खूप छान आहे महादेवाची आणि जास्तीत जास्त ह्या कथेला शेअर करा. खूप छान कथा आहे, कहाणी आहे आणि केदारनाथमध्ये स्थायिक झाले. तुम्ही विचाराल, त्याला माहीत नव्हते का? तुम्हाला खूप गोष्टी माहीत असतात, पण तरीही तुम्ही सांगत नाही. ते महादेवाला माहीत होतं हे काय आहे, कोण आहे. तर जेव्हा विष्णू शिवाला वाचवतो. योग पुराणात अशा अनेक कथा आहेत ज्या एखाद्याच्या तळमळीचा, शिवाची असीम करुणेचा आणि लहान मुलासारख्या प्रतिसादाचे वर्णन करतात. एकदा एक असुर होता, त्यांचे नाव होते गजेंद्र. गजेंद्र खूप तापला. अशा खूप स्टोरी आहेत ह्या आपल्या आणि ही स्टोरी खूप लॉंग आहे, तर आपण शॉर्ट स्टोरी घेतलेली आहे. आणि कशी वाटली स्टोरी ही नक्की सांगा तुम्ही. चला.